मतमोजणीच्या दिवशी सकाळीच आपण जेव्हा टीव्ही सुरू करतो तेव्हा टीव्हीवर कोणता उमेदवार मागे आणि कोणता उमेदवार पुढे हे सातत्याने दाखवलं जातं. आपल्याला प्रश्न पडतो की अजून मतमोजणीला सुरुवात झालेली नाही आणि एवढ्या लवकर हे उमेदवार पुढे गेले कसे? त्याचं कारण असं आहे की अगदी सुरुवातीला टपाली मतदान हे मोजलं जातं, ते खूप कमी असतं आणि त्याचा रिझल्ट जो आहे तो लवकर बाहेर येतो आणि म्हणून उमेदवार मागे की पुढे हे अगदी सकाळपासूनच सांगितलं जातं. बऱ्याच उमेदवारांना हे जे टपाली मतदान आहे ते करून घ्यायचं असतं. जे टपाली मतदान करणार आहेत त्यांना भेटून आपली भूमिका पटवून सांगायची असते, हे माहीतच नसतं. आणि त्याच्यामुळं जे हुशार उमेदवार आहेत, जे अनुभवी उमेदवार आहेत ते हे टपाली मतदान करून घेतात आणि त्याचा फायदा त्यांना होतो आणि म्हणूनच ते अगदी सुरुवातीपासून पुढे राहतात. आता भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये गृह मतदान, दिव्यांग मतदान आणि अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी यांचं जे एकूण मतदान आहे ते आहे 4263. त्यामध्ये सर्व्हिस वोटरची जी संख्या आहे ती आहे 116 आणि म्हणून भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 4389 या टपाली मतपत्रिका आहेत. अगदी सुरुवातीला या टपाली मतपत्रिका मोजल्या जातील आणि त्यामध्ये कोण पुढे राहील हे पाहणं आपल्याला औत्सुक्याचं ठरेल. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये ही संख्या 3516 आहे. गृह मतदान, दिव्यांग मतदान आणि अत्यावश्यक सेवेतील मतदान 2329 आहे. यावेळेस ज्यांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं त्यांच्या घरी जाऊन 2 दिवस आधीच त्यांचं मतदान करून घेतलं होतं आणि ती संख्या पालघर जिल्ह्यामध्ये 787 होती. होम वोटिंग हे 787 आहे. अत्यावश्यक सेवेतील जे कर्मचारी आहेत त्यांची नोंदणी जी आहे ती 249, म्हणजे 249 मतदारांनी हे मतदान केलेलं आहे. आणि सर्व्हिस वोटर जे मिलिटरीमध्ये आहेत त्यांचं जे वोटर आहे ते 151, जे असे 3516 एवढं टपाली वोटिंग हे पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे. आता सुरुवातीलाच ही मोजणी झाल्यामुळं आपल्याला अगदी सुरुवातीपासून म्हणजे सकाळीच आपल्याला हे रिझल्ट बाहेर पडतील आणि साधारणतः 3 वाजेपर्यंत पूर्ण मतमोजणी होऊन आपल्याला रिझल्ट आपल्या हातात येतील. म्हणजे उद्या आपल्याला 3 वाजता आपला खासदार कोण हे आपल्याला समजेल आणि त्यानंतर कोण कसं हरलं, कोण कसं जिंकलं याबाबतची मालिका ही आपल्या लोकप्रिय MASHAL चॅनलवर सुरू होईल. म्हणजे कोणताही भाग चुकवू नका. तुम्हाला अचूक माहिती जी आहे ती याच चॅनलवर मिळेल. म्हणजे आतापर्यंत तुम्ही दोन्ही लोकसभा मतदारसंघातील विश्लेषण जर ऐकले असतील तर तुमच्या लक्षात येईल की अत्यंत अभ्यासपूर्ण आणि विश्वासू असं विश्लेषण या चॅनलवर होतं. उद्या निकाल लागल्यानंतर जो काही रिझल्ट लागेल त्यानंतर प्रत्येक विधानसभा वाईज नेमकं काय घडलंय हे आपल्याला नक्की ऐकायला मिळेल.